Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मेहकर येथे अवैध सोनोग्राफी सेंटरवर धाड. मेहकर येथील निदान सोनोग्राफी सेंटरवर पीएनडीटीच्या पथकाने धाड टाकून संचालक कृष्णा पाटील यांना घेतले चौकशीसाठी ताब्यात. मेहकर व मेहकर तालुक्यांमध्ये अवैध आरोग्य क्षेत्रातील धंदे मोठ्या प्रमाणात फाफवले असून संगनमताने मोठ्या प्रमाणात अवैध गोरखधंदा सुरू असताना मेहकर येथील निदान डायग्नोस्टिक सेंटरमध्ये अवैधरित्या गर्भलिंग निदानाचे कृष्णकृत्य घडत असतात. योग्य निदान करण्यासाठी रेडिओलॉजिस्ट नसूनही गर्भलिंग तपासणी करताना किसन गरडला कृष्णा पाटील नावाने ओळखले जातात करत असल्याच्या गोपनीय माहितीनुसार जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वातील आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या पुढाकाराने सापळा रचून पीएनडीटीच्या पथकाने तीन ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास धाड टाकून संचालकास ताब्यात घेतले. बुलढाणा ग्रामीण रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या आदेशाने मेहकर येथील पवनसूत नगर येथे भाड्याच्या खोलीत एका दाम्पत्याला त्याने दुपारी एक वाजेच्या सुमारास गर्भलिंग तपासणीसाठी बोलावले होते. मोठी रक्कम घेण्याच्या अटीवरच तो तपासणीसाठी तयार झाला होता. गर्भवती महिलेला आत घेऊन तपासणी सुरू झाली. गरडकडे सोनोग्राफीची पोर्टेबल मशीन आहे. रेडिओलॉजिस्ट नसतानाही गरडने गर्भलिंग तपासणीचे ज्ञान मिळवले. मुलगा असल्याचे निदान झाल्यावर त्याने सदर दाम्पत्यास मशीनचा निष्कर्ष सांगितला. इकडे दबा धरून बसलेल्या पथकाने किसन गरडवर धाड टाकून त्याला ताब्यात घेण्यात आले. विशेष म्हणजे या पथकात पोलीसही होते. गरडसोबत आणखी कोण कोण या गर्भलिंग निदानाच्या या दुष्कृत्यामध्ये सहभागी आहे, वैद्यकीय क्षेत्रातील कोणकोणत्या डॉक्टरांचा हात आहे हे तपास करीत असून त्यांच्यावरही कारवाई पथक करणार की नाही याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. पीसीपीएनडीटी कायद्यानुसार गरड विरोधात कारवाईची प्रक्रिया वृत्त लिहीपर्यंत सुरू होती. या कार्यवाहीने मेहकर तालुक्यामधील वैद्यकीय क्षेत्रातील अवैधरित्या अवैध धंदे करणाऱ्या बोगस व बनावट डॉक्टरांचे धाबे दणाणले आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने तसेच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या विशेष प्रयत्नांमुळेच पथकाने ही धाडसी कारवाई केली आहे. या पथकात सहभागी ॲडव्होकेट छाया तायडे कायदेशीर बाजू सांभाळून आहे, तर पथकातील सायकोलॉजिस्ट ज्ञानेश्वर मुळे, मनोज जोशी, प्राधिकृत केलेले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चव्हाण तसेच मेहकर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक तथा पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले आहे. मेहकर पोलीस स्टेशनचे यांना भ्रमणध्वनीवरून या बातमी संदर्भात चौकशी केली असता तपास चालू आहे, अजूनही तपास पूर्ण झाला नाही असे सांगण्यात आले आहे. Maharashtra News Live साठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.